Shri Swami Samarth. Shri Swami Mauli या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. लहान मुलांचे मन अभ्यासात का नाही लागत, काय कारण आहे, त्याचे कारण, उपाय आणि तोडगे जर हे आपण केलं तर 24 तासातच तुम्हाला याच्यामध्ये अंतर दिसायला लागेल. अभ्यास जीवनाचा एक खूप मोठा विषय आहे. अभ्यासात मन नाही लागत याच्या पाठीमागे काही कारण आहे. मुख्य कारण म्हणजे आपण प्रगतीहून खूप दूर जात आहोत. त्याच्यानंतर कॉम्पिटिशन, चांगले नंबर, स्कोर, ग्रेड या भागदौडमध्ये मानसिक तणाव होतो. त्या कारणाने मुलांचं मनही अभ्यासात लागत नाही. लहान मुलांचे मन अशांत असतात. त्याचं एक मोठं कारण झालं आहे जास्त TV आणि मोबाईलचा यूज करणं. काही वेळेस घरातलं वातावरण असतं, कोणत्या मुलांना अभ्यासाची गोडी नसती, असे काही कारण आहे. पहिले आपण प्रकृतीबरोबर राहून म्हणजे प्राकृतिक संसाधनाचा उपयोग करून शिकायचो, तर त्या कारणाने आपली रुची वाढायची आणि मन अभ्यासात लागायचं. जर आपल्याला कारण, उपाय आणि तोडगे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ आपण पूर्ण पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, ज्याच्या कारणाने तुम्ही माझा नेक्स्ट व्हिडिओ पाहू शकता. आता ह्याचे काय कारण आहे की मुलांचं मन अभ्यासात नाही लागत, आपण हे लक्ष देऊन ऐका. मुलं आपलं लक्ष अभ्यासात लावतच नाही. त्याच्या पाठीमागे कारण आहे की जास्त तर लक्ष त्यांचं आजकाल TV आणि मोबाईलमध्ये असतं. दुसरं आहे ग्रुप स्टडी, जी पहिले होत होती ती आता होत नाही. स्वतःला ते मुलं आपले मोटिवेट नाही करत आहे, नोट्स नाही बनवत आहे, मेडिटेशन आणि प्राणायाम नाही करत आणि त्याच्यामध्ये आईवडिलांकडे वेळ नसतो जी मुलं अपेक्षा करतात. आत्मविश्वासाची कमी होऊन जाते. एक मूल घरामध्ये असल्याच्या कारणाने पण ही समस्या उत्पन्न झालेली आहे. त्याच्यानंतर पोषक तत्व आपल्या शरीरामध्ये नाही जात, त्या कारणाने मुलांच्या शरीरामध्ये विटामिन डी आणि विटामिन सी, B12 ह्याची कमी होती. त्या कारणाने त्यांचं मन अभ्यासात लागत नाही आणि त्यांना चिडचिड पण होती. तर त्यांनी रोज पौष्टिक आहार करायला हवा. त्यांची दिनचर्या पण व्यवस्थित नाही आहे. रात्री उशिरा झोपतात, सकाळी उशिरा उठतात. जेव्हा की मुलं सकाळी लवकर उठतील 5 वाजताच्या दरम्यान, तर मुलांचा अभ्यास खूप छान होतो. त्यांना तेव्हा वाचलेलं त्यांच्या लक्षात राहिले. पण आजकाल तर मोठं कारण आहे उशिरा झोपायचं आणि सकाळी उशिरा उठायचं. सूर्योदय केव्हा होतं मुलांना माहीतच नाही आहे.
तर हे मुख्य कारण आहे मुलांचं अभ्यासात मन नाही लागत. आता आपण या वस्तूंना या हे जे कारण आहे ना तर आपण ठीक करू शकतो. त्याच्यानंतर काही टोटके आहे जे आपण मुलांकरता करू शकतो. मूल जेव्हा झोपायला जाईल त्याच्या पहिले चांदीच्या ग्लासात पाणी भरून त्याला पाजायला द्यायचं आहे. त्याच्या अभ्यासाच्या रूममध्ये उत्तरी या पूर्वी भिंतीवर सरस्वतीची तस्वीर लावायची आहे आणि हे कार्य आपण बृहस्पतिवारला करायचे आहे आणि प्रार्थना करायची आहे की हे देवी मा, हे सरस्वती आई, मला बुद्धी दे, विद्या दे. आणि मंत्र म्हणायचा आहे ओम मा सरस्वती विद्या देवी नमो नमः. शिकायच्या वेळेस उत्तर या पूर्व दिशेला चेहरा करून बसावे. उत्तर या पूर्व दिशाकडे आपला चेहरा हवा. ह्याच्या अलावा आपण एक अजून काही करू शकतो. सोंठ, चिनी, काली मिर्च, इलायची घेऊन पावडर बनवावे आणि तुपामध्ये टाकून छोट्या छोट्या गोळ्या बनवायच्या आहे आणि 2 गोळ्या झोपायच्या वेळेस दुधाबरोबर घ्यायच्या, जेनी एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढेल. हा एक आपण मुलांकरता उपाय करू शकतो की त्याच्या कारणाने त्यांचं स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढेल. काही असे मंत्र आहे ज्यांनी की आपण मुलांची एकाग्रता वाढवू शकतो. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा मंत्र आहे ओम. मुलांना सांगावं की आपण बसून ओमचा मंत्र म्हणावा. ओम मंत्र म्हणताना डोळे बंद करायचे आणि बिलकुल मध्यबिंदूमध्ये आपण पाहून ओमचं उच्चारण करायचं आहे. हा मंत्र सगळ्या ब्रह्मांडाचा प्रतिनिधित्व करतो. या मंत्राच्या जापाने आंतरिक शांती आणि एकाग्रता मिळते. दुसरा मंत्र आहे महामृत्युंजय जप. सगळ्यांनाच माहिती आहे, या मंत्राचा जप केल्याने जीवनाच्या प्रत्येक संकटातून बाहेर निघायची क्षमता आणि सुयश प्रदान करून प्रत्येक कार्याला पूर्ण करून मानसिक आणि आध्यात्मिक शांती मिळते. तिसरा मंत्र आहे गणेश मंत्र, ओम गं गणपतये नमः. हा मंत्र आशीर्वाद प्रदान करणारा आहे आणि विघ्नहर्ता आणि बुद्धीला तेज करणारा, सफल देणारा हा मंत्र आहे. चौथा मंत्र आहे सरस्वती मंत्र आहे सरस्वती मंत्र, ओम महासरस्वते नमः. हा मंत्र खूपच शक्तिशाली आहे. या मंत्रामध्ये अभ्यास करण्यात आणि बुद्धी तेज करण्यात मदत करतो. हा जो मंत्र आहे ह्यानी आपली बुद्धी तेज होती आणि अभ्यास करण्यामध्ये हा मंत्र आपल्याला मदत करतो. पाचवा आहे गायत्री मंत्र. दिव्य आदिशक्तीला समर्पित हा मंत्र आहे. या मंत्राने अज्ञानता आणि अंधकार दूर होते.
जमल्यास हे सगळे मंत्र आपण एक एक माळ मुलं करू शकतात आणि नाही तर 11 वेळा तरी हे माळ करावी. श्रीकृष्ण मंत्र, ओम कृष्णाय नमः हा मंत्र ध्यान केंद्रित करण्यात आणि आशीर्वाद प्राप्त करण्यात खूप मोठी मदत करतो. आणि त्याच्यानंतर हे सगळे जे मंत्र आहे ते आपले गुरु स्वामी श्री स्वामी समर्थ यांच्या समोर बसून म्हणायचे आहे. याच्यानंतर अजून आपण गुरुचरित्राचे अध्ययन करू शकतो. याच्यामध्ये आहे अध्याय 5वा, हा ज्ञान प्राप्तीकरता मुलं वाचू शकतात. अध्याय 6वा आहे विद्या प्राप्ती व्हावी यासाठी वाचायचा असतो. तर हे जे अध्याय आहे हे आपण नियमित वाचून आपल्या ज्ञानाला वाढवू शकतो. पण त्याच्याबरोबर अभ्यास नक्कीच करा. अभ्यास करणं खूप जास्त गरजेचं आहे. कर्म करा तर फळ मिळेल. स्वामी सुद्धा म्हणतात, बाळांनो तुम्ही कर्म करा, तुमच्या पाठीशी मी आहे, घाबरू नका, तुम्हाला सुयश मिळेल, पण आपल्या कर्माला तुम्ही कधी पण चुकू नका. तर कर्म कराल आणि तर नक्कीच फळ मिळेल. पण जे काही कारण मी आपणास सांगितले, मुलांच्या पोषक तत्वाची कमी आहे आणि ही पोषक तत्वाची कमी आपल्याला नेहमी पाहायला मिळते, ज्याच्या कारणाने मुलं चिडचिड करतात, अभ्यास करायला बसत नाही. आणि सगळ्यात मोठी गोष्ट आहे आई वडिलांचं प्रेम मुलांना बरोबर रोज संध्याकाळी जेव्हा आपण नोकरी करून येतो या कुठून आपण येतो, आपल्या मुलांजवळ बसा, त्यांच्यामध्ये जी आत्मविश्वासची कमी आहे त्या आत्मविश्वासला वाढवा. तर नक्की जर आपण हे उपाय, तोडगे आणि जे कारण आहे त्यांना आपण दूर केलं तर आपल्या मुलांचा रिझल्ट आपल्याला नक्कीच 100 and 100% आपल्या हातामध्ये येईल. आणि आपण पहा, नक्कीच तुम्ही सगळ्या दूर आपल्या मुलांची तारीफ कराले की माझा मुलगा शिकत नव्हता पण आता शिकायला लागला. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, ज्याच्या कारणाने लहान मुलांकरता नेक्स्ट व्हिडिओ माझा आपण पाहू शकाल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नक्कीच आपण कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, हे मला माहिती आहे, कारण की ते आपल्या सर्वांचे गुरु आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.